नमस्कार, आज आपण बघणार आहे डेसिकेटेड coconut burfi म्हणजे सुक्या नारळाच्या वड्या. सुरू करूया. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे मी दोन कप डेसिकेटेड कोकोनट, एक कप दूध, अर्धा कप कंडेन्स मिल्क, अर्धा कप साखर आणि चवीनुसार वेलची पूड. एक पॅन घ्यायची, त्यामध्ये सुक्या नारळाचा किस घालायचा. हा खोबरा किस मंद आचेवर एक ते दीड मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा. परतवताना रंग बदलणार नाही याची काळजी घ्यायची. दूध घालायचं आणि हे सर्व मिश्रण दूध कमी होईपर्यंत पाच ते सहा मिनिट शिजवून घ्यायचं. अधूनमधून चमच्याने मिक्स करत राहायचं. दूध घट्ट झालं की साखर घालायची आणि हे सर्व मिश्रण घट्ट होईपर्यंत परतवून घ्यायचं. साखर वितळायला लागली की मिश्रण पातळ व्हायला लागतं. मिश्रण चमच्याने सतत मिक्स करत राहायचं आणि घट्ट करून घ्यायचं. हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला लागलं आहे. हे मिश्रण आणखी आपण चार ते पाच मिनिट परतून घेऊ. इथे मिश्रण पूर्णपणे घट्ट झालं आहे. आता यामध्ये आपण कंडेन्स मिल्क घालून घेऊया. इथे मी अर्धा कप कंडेन्स मिल्क घालत आहे. मिक्स करायचं आणि या मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत सहा ते सात मिनिट परतवून घ्यायचं. आवडीनुसार वेलची पूड घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. मिश्रण पूर्णपणे घट्ट झालं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि वड्या पाडून घेऊया. तुम्हाला वड्या ड्राय हव्या असतील तर हे मिश्रण दोन ते तीन मिनिट परतवून आणखी घट्ट करून घ्यायचं आणि नंतर वड्या पाडायच्या. वड्या पाडण्या अगोदर इथे ट्रे किंवा प्लेटला तूप ग्रीस करून घ्यायचं किंवा बटर पेपर लावून घ्यायचा. मी इथे बटर पेपर लावला आहे. यामध्ये वड्यांचं मिश्रण घालायचं आणि एकसारखं पसरवून घ्यायचं.
आता हे मिश्रण अर्धा तास थंड करून घ्यायचं आणि नंतर याच्या वड्या पाडायच्या. तुम्ही जर का वड्या ड्राय होण्यासाठी मिश्रण घट्ट केलेलं असेल तर ट्रेमध्ये मिश्रण घातल्याबरोबर त्याला सुरीने काप करून घ्यायचे. अर्धा तास झाला आहे. आता आपण वड्यांना कट करून घेऊया. वड्या कट करून झाल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता वड्या अगदी सहज निघत आहेत. तर इथे आपल्या मऊसूत नारळवड्या तयार आहेत. ह्या अतिशय सोप्या आणि झटपट होणाऱ्या नारळवड्या आहेत. रेसिपी आवडली असल्यास नक्की ट्राय करा. Thank you.